नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आहोत. Rotary club of golden Talegaon Dabhade यांच्यामार्फत या ठिकाणी नारी शक्ती पुरस्काराचं आयोजन केलेलं आहे. लवकरच याबाबतचा जो काही व्हिडिओ तो आपण जाणून घेणार आहोत.
भारत माता की.
एक मिनिट.
बोलो भारत की.
मी एकदम सामान्य स्त्री आहे. दोन गोष्ट बोलते, गणपती बाप्पा मोरया आणि भारत माता की जय. आज फर्स्ट टाइम मी बोलत आहे, काय चुकलं तर माफ. First Rotary Club of Golden Talegaon Dabhade माननीय अध्यक्ष रोटरी संतोषजी परदेशी, माननीय सचिव रोटरियन प्रदीपजी टेकवाडे, उपाध्यक्ष रोटरियन प्रशांतजी ताकरे ताये, right ना, sorry, project chairman Rotarian Kiranji Oswal, रोटरीचे सर्व मान्यवर सदस्य आणि उपस्थित सर्व मान्यवर पाहुणे, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव पुष्पांजली महावीर जैन. जैन म्हटल्यानंतर तुमच्या डोक्यात आलं असेल मारवाडी. तर मारवाडी म्हटल्यानंतर आपल्या सगळ्या स्त्रींना म्हणजे एक रेड लाईन असतं लग्नाच्या अगोदर आणि लग्नानंतर सुद्धा. तर आपल्याला एक लहानपणापासून एक प्रत्येकात जिद्द असते. काही जण ते आपले रेड लाईन सोडून ती जिद्द पूर्ण करतात. एक्झॅक्टली मी लग्न झालं, जॉईंट फॅमिली, घुंगट आणि किचनच्या बाहेर अलाउड नाही, पण मनात एक आग होती, काहीतरी करायचं, काहीतरी करायचं, आपलं वजूद करायचं. तर नेहमी मी घरात फाईट करायची, पण प्रेमाने फाईट करायची. मग फर्स्ट मी घेतले इन्शुरन्सची एजन्सी 2001. मिस्टरांचा सपोर्ट आणि प्रत्येक कॉलला मिस्टर सांगते सांगते. मग मी बोलते, ठीक है, तेरे को करना है कर भाई, बट हस्बैंड के साथ. ठीक आहे, चलो. मला प्लॅटफॉर्म मिळाला, माझ्या वजूदसाठी एक प्लॅटफॉर्म मिळाला आणि करत करत मी MDRTपर्यंत पोहोचले, स्वतःचं ऑफिस वगैरे. मग मला कळालं की काहीतरी जिद्द आहे माझ्यात. त्याच्यानंतर काही कारणास्तव मी इन्शुरन्स बंद करून एक जॉब आला मला मॅक्स लाईफचा मॅनेजरच्या पदावर. तर माझ्या घरात पहिला प्रश्न आला की आमच्यामध्ये जॉब करत नाही. मी रिक्वेस्ट केले की मला करू दे जॉब, काही मला बघू दे, काही असतं मला बघू दे. मग त्यांनी परमिशन दिलं. घरी बोलले की तू नाही टिकणार, 2 महिन्यात घरी येणार वगैरे वगैरे. पण मला तिथेही प्राऊड फील होतं. मी एका वर्षात प्रमोशन घेतले, 2 फॉरेन ट्रिप्स केले आणि एक माझं स्वतःचं वजूद केले. घरातला माहोल चेंज झाला. आपण जेव्हा इज्जत मागतो ना, ती इज्जत मिळत नसते, त्याच्यासाठी कमवावं लागतं, दाखवावं लागतं की माझ्यात काहीतरी वेगळं आहे. मग त्यांना कळालं की ही कुछ तर वेगळी आहे. तर थोडंसं घुंगट करून ड्रेसमध्ये आम्ही आलो आणि परमिशन मिळाली. मम्मी पप्पा गेले, मुलांच्या एज्युकेशनसाठी आम्ही तळेगाव दाभाडेमध्ये आलो. नवीन एरिया, नवीन लोक, सगळं नवीन आमच्यासाठी. इथे पाहुणे नाही, काही नाही, पण नवीन काहीतरी करण्याची आणि एक जिद्द माझ्यात होती. त्याच्यामध्येच परत जॉब लागला PNB मेटलाईफमध्ये, सिनियर बिझनेस मॅनेजरच्या पोस्टवर मी होते. 45 लेडीज माझी इथे टीम वर्किंग करत होते. पुणा, मावळ, कोल्हापूर माझ्या अंडर होता. तरी पण कुठंतरी माझ्यात कमी वाटत होती. माझ्यात एक प्रश्न होता, ते लोक मला 8 लाखाचं पॅकेज देतात, म्हणजे माझ्यात काहीतरी आहे म्हणून ते मला 8 लाखाचं पॅकेज देतात. मग तो पॅकेजच्या बाहेर मला यायचं होतं. बिझनेस डोक्यात, बिझनेस डोक्यात, तर काहीतरी आहे एवढं मला माहीत होतं, पण काय आहे हे मलाही माहीत नव्हतं. पण ते पैसे मला देतात याचा अर्थ माझ्यात ती क्वालिटी काहीतरी आहे. शेवटी डेअरिंग करून रिझाईन दिलं आणि पेवर ब्लॉकच्या मॅन्युफॅक्चरिंगचं मी स्टडी करायला लागले. माझ्या कुठेही फॅमिलीमध्ये ना ग्रेनाईटमध्ये कोणी आहे आणि नाही पेवर ब्लॉकच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये कोणीतरी आहे. स्टडी केली, स्टडी केली, ॲक्टिवाने साताऱ्याला गेले, तिथे मशीनची रेट वगैरे काढले, एकटीच फिरायची. सांगलीला गेले, ज्यांचे पेवर ब्लॉक आहे त्यांच्याशी कम्युनिकेशन केले, लॉस प्रॉफिटचं विचारले, तळेगावात फिरले, ऑल पुण्यात फिरायला लागले. Knowledge, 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 knowledge. शेवटी फायनल एक आले की आता बिझनेस सुरू करायचा. पैसे काही नव्हते माझ्याकडे, पण जोश मात्र होता. रतन टाटांचा एक शब्द माझ्या डोक्यात होता की खुद के सपने आप पूरे नहीं करोगे तो कोई और आपके सपने पूरे करने के लिए रख देंगे. तो माझे स्वप्न मला पूर्ण करायचे होते. मग तो एक डोक्यात होता आणि बाहेर पडले. मग मी गेले दिल्लीला गेले. दिल्लीमध्ये जाऊन मशीनची रेट वगैरे काढले, सगळं तयारी केले. युको बँकेला रिक्वेस्ट केले की मला PMG गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये मला लोन द्यावे. त्यांनी येस बोलले आणि मी त्याच्या जीवावर project report, agreement, sales deal वगैरे सगळं केलं. पण त्यांनी मला लोन नाही दिले, माझं बॅड लक. पण माझ्या मिस्टरांनी मला सपोर्ट केले, थोडंसं अमाऊंट मला दिले. 8 लाखावर आम्ही तो बिझनेस सुरू केला. पहिला प्रश्न, तो बिझनेस 8 लाखाला होत नाही. 2 वर्ष, आता तिसरं वर्ष आहे, 2 वर्ष मी खूप स्ट्रगल केले, कारण मी AC working करणारी, हाऊसवाईफ असणारी, माझं ते बिल्डर लोकांची कम्युनिकेशन, लेबर लोकांची कम्युनिकेशन, त्यांचं लुक, त्यांचं म्हणजे माझ्या फील्डचं वेगळं होतं. मग थोडं मलाही बदलावं लागलं, माझी लाईफस्टाईल थोडी बदलावी लागली आणि त्यांच्याबरोबर ढलावं लागलं. आणि आज मी सक्सेस थोडीफार आहे आणि आता मोठा बिझनेस करण्याच्या उद्देशमध्ये आहे. माझी खूप इच्छा आहे की मी अशी काहीतरी करा की कमीत कमी 100 ते 150 लेडीज माझ्याकडे असावे. हा माझी पुढचं नेक्स्ट ड्रीम आहे. माहीत नाही, मी प्रयत्न करत आहे, तर बघूया आता. आता राहिला प्रश्न हॉबीचा. लहानपणापासून पहाडी इलाकामध्ये जायची खूप इच्छा होती. फिरायला हनीमूनला आम्ही गेलो होतो, काश्मीरला. मिस्टरांना बोलल्या, मला ना इथे गाडी घेऊन यायचं आहे. हां, येऊया येऊया. म्हणजे लहान बाळ असतं ना, हां येऊया येऊया. आईला म्हणायची, आई मला ना गाडी घेऊन जायचं आहे बर्फात. जा बाळा जा, लग्न झाल्यानंतर जा. सगळ्याचं लग्न झाल्यानंतर जा, लग्न झालं जा, लग्न झाल्यानंतर ती सासू सासरी मुलं बाळा कुठे मी. <laughs> मग आता माझा मुलगा एक आहे सिव्हिल इंजिनियरला लास्ट इयरला, सेकंड आहे 12ला, तो आर्किटेक्ट करतो. म्हणजे माझी इथे थोडी रिस्पॉन्सिबिलिटी थोडी कमी झाली. मिस्टरांची मिसेस म्हणून त्यांचं पण मी व्यवस्थित करते. मग मला थोडंसं 365 डेचे 10 दिवस मी माझ्या फॅमिलीला मागत आहे. मला 10 दिवस वेगळं माझ्या आयुष्यातलं जगू दे. आणि मग पहिला आला लेह लडाख. पहिलं तर म्हणलं ही वेडी आहे, कारण बिझनेस करताना सुद्धा म्हणजे पागल आहे. ज्या वेळेला आपलं कोणी म्हणतं ना पागल आहे, तो समजायचं तुम्ही सक्सेस आहात. आणि हे पागल आहे हे म्हणतच नाही. एक्झॅक्टली. तर मला ॲक्च्युली पागल आहे म्हणून सासरी हा शब्द आहे, ही पागल बनली हमारी. तर लडाख करायचं म्हणजे सगळ्यांनी मस्करी उडवायला लागले. मग जेठजी म्हणले, भैया आओगे? हाँ हाँ जाएंगे जाएंगे, अगले साल जाएंगे. छोट्या छोट्या मुलांना विचारले, आओगे? हाँ जाएंगे जाएंगे. अरे जाएंगे जाएंगे. अरे पण मी माझं खरं खरं मी प्लॅन करते, कुणाला खरं वाटे ना. शॉपिंग सुरू, मोठा छोटा मुलगा माझ्याबरोबर होता, चोरून चोरून शॉपिंग सुरू झाले, ग्रे रायडिंग ड्रेसेस वगैरे सगळं सुरू झालं. मिस्टरांना पैसे मागत होते, ते थोडे कन्फ्यूज होते. पण नंतर जेव्हा फायनली झालं मी लडाखला चालले, मग सुरू झालं की हां ही चालली आहे, खरंच आहे. जेठानी वगैरे ह्यांचे कान भरणं सुरू झाले की पागल हुई है क्या, घर में बच्चे हैं, कुछ तो हो गया तो ऐसा होता है क्या, वैसा होता है, सुरू झालं. पण सवय झाली होती ऐकायची, इथून ऐकायचं इकडून रडायचं. कारण मी काही करते ते चांगलं करते हे मला माहिती आहे. मी वाईट काही करत नाही, कारण माझी नजर आणि माझी ते वरच असणार आहे. म्हणून मला ते गिल्ट फील नाही झाले. आणि एका ग्रुपमध्ये मी जॉईन झाले, गो रायडर म्हणून एक शशांक सर आहे, त्यांच्याबरोबर मी जॉईन करून लेह लडाखची ट्रिप सुरू केली. पहिला मला रिजेक्ट केलं होतं, कारण जास्त वेळ घेत नाही ना मी.
नाही नाही, बोला बोला.
पहिला मला रिजेक्ट केलं होतं because age 45+, second Activa, it's not joke. कारण त्यांच्याकडे मोठे मोठे बुलेट होते, त्यांचे बुलेट खतरनाक, आणि त्यात मी, ते माझ्यापेक्षा वयाने लहान. तर मला त्यांना प्रश्न पडला होता की ये अभी हमारी ट्रिप खराब कर देगी, हमारे साथ नहीं जॉईन होगी. मग सगळ्यांनी मला प्रश्न प्रश्न ऑनलाईन, कोणी आम्ही कुणाला ओळखत नाही, रँडमली. मग जेव्हा दिल्लीला आमची मीटअप झाली तेव्हा त्यांनी मला पाहिल्यानंतर वाटलं हा हे इसमें कुछ तो दम है. म्हटलं मॅडम आप करोगे? म्हटलं क्या करोगे? तो हमको कवर करोगे? म्हटलं क्यों आप मुझे कवर करोगे? तर ओव्हर कॉन्फिडन्स होऊ शकतो माझा. तर जेव्हा आमचे ट्रिप सुरू झाली, Delhi to Pathan, Pathan to Jammu, Jammu to Kashmir.
तर लिटरली मी त्यांच्या पुढेच असायची. सरांना मी एक व्हिडिओ दाखवलेला आहे, तर मी त्यांच्या पुढेच असायचे, ते पाठीमागं असायचे. जेव्हा जम्मूला मी गेले तर तिथे लोकांनी मला पाहिलं ॲक्टिवावर, तर त्यांनी बोलले की आप महाराष्ट्र से आए? म्हटलं हां. तर बोलले पहिली तो लेह लद्दाख में आपकी ॲक्टिवा नहीं जाएगी, ॲक्टिवा जल सकती है, क्योंकि माझी ॲक्टिवा 110 सीसीची आहे, तिथे 400-400 सीसीची गाडी चढते लडाखला. तर 110 सीसीची गाडी म्हणजे पॉसिबलच नाही, प्रश्नचिन्ह तर होता, पण जोश मात्र होता. तिथून आम्ही काश्मीर कंप्लीट केलं, लेही कंप्लीट केला. खतरनाक रस्ते, एक अनुभव होता, स्वप्न माझे होते. आणि महाराष्ट्राला मी thank you बोलते, कारण आपले जे रस्ते आहेत ना, जेवढे आपले महाराष्ट्राचे रस्ते खराब आहेत ना, तेवढे लडाखचे रस्ते नाही आहेत. त्या इथे मी लहानपणापासून गाडी चालवल्यामुळे तिथे मला इझी झालं. जर महाराष्ट्राचा रस्ता चांगला असता तर मला झाला नसता. त्यामुळे महाराष्ट्राच्या सरकारला thank you बोलते. मग लेहला गेले आणि लडाखला पेंगॉंग लेक आहे, तिथे खूप मोठे मोठे असे दगड असतात, त्याला ऑफ रोड म्हटलं जातं. त्या ऑफ रोडला मी जेव्हा पार करत होते, वॉटर क्रॉस केला, तर पाठीमागे तीन मुलं होते जे बाईकवर होते. त्यांनी गिवअप केलं होतं त्या ऑफ रोडला आणि ते सपोर्ट व्हाईनला बसले होते. मग त्यांनी आमचा गेअर असतो ना ड्रेस, तर त्यांना माहीत नव्हतं त्यामध्ये मुलगी आहे की मुलगा आहे. एकाने म्हणलं, अरे यार लद्दाख में ॲक्टिवा जिगरा है लड़के में. तर दुसरा म्हणजे अरे लडका नहीं लग रही, लडकी लग रही है. तर त्यांना ते मग कळालं की ही मुलगी आहे. मग ते मला ॲप्रिशिएट करण्यासाठी शिट्टी मारणे, गो गो गो. आणि माझी तिथे एक चूक झाली, मला वाटलं त्यांना रस्ता हवा म्हणून मी थोडासा टर्न केलं गाडीला आणि त्या दगडावर गाडी जाऊन मी पडले आणि माझं तिथं ऑन the spot पाय तुटले. पण मला दुःख नव्हतं. त्यातून सुद्धा मी ग्रुपला म्हणत होते, कुछ नहीं हुआ है, फ्रैक्चर हुआ है, बांध कर मुझे कंप्लीट करना है, मुझे वो सर्किट कंप्लीट करना है. नहीं मैडम, आपको आपको दिखाना पड़ेगा हॉस्पिटल. म्हणलं ठीक आहे, चलो. तर सगळ्यात गोष्ट सांगते सर, लडाखमध्ये, लेह आणि लडाखमध्ये सरकारीच हॉस्पिटल आहेत, तिथे प्रायव्हेट हॉस्पिटल नाही. मी देवाला त्यावेळेला thank you बोलला ॲक्सिडेंट झाल्याबद्दल, कारण लोक सर्किट कंप्लीट करून आपल्या घरी येतात. लेह काय आहे माहीत नाही आहे, लडाख काय माहीत नाही, पब्लिक काय माहीत नाही. तर मी तो अनुभव घेतलेला आहे. जेव्हा मी लडाखमधून लेहला जेव्हा हॉस्पिटल आले तर माझ्याबरोबर कोणीही नव्हते, मी आणि तिथली सेविका सरकारी हॉस्पिटलचे. त्यांनी मला ॲम्ब्युलन्समधून घेऊन आले, त्यांनी मला ॲडमिट केले. तिथं बॉईज गर्लचा काही डिफरन्स नाही, तिथे कॉमन होतं बॉईज गर्ल्स वगैरे. मग मला हे बोलले मी येतो, मुलं बोलले मी येतो. म्हटलं कशाला, नका येऊ, माझी लढाई मी येते, तुम्ही कोणीही येऊ नका. तर 2-4 दिवस मी तिथे होते. तर मला एक मुलगी सपोर्ट करायची, वॉशरूमला घेऊन जाणे, एक मुलगा यायचा तोही मला उचलायचा, खायला प्यायला द्यायचा. मला वाटलं सिस्टर आणि ब्रदर आहे, तर सर ते सिस्टर ब्रदर नव्हते, पेशंटचे पेरेंट्स होते ते लोक. आणि मला तिथं एवढं प्राऊड फील झाले, त्यांचा माझा काही संबंध नसताना ते लोक खाणं पिणंपासून मला अक्षरशः मुलीसारखं जपले. हे महाराष्ट्रामध्ये होतं का आणि का होत नाही आहे? आणि एक स्त्री जेव्हा आपल्या इथे कुठे मी नंतर मी ओसवाल सरांना पण बोलले, अशी अचानक कुठं ती अडकली तर महाराष्ट्रामध्ये तेवढी इज्जत मिळते का? तर तेवढी मला इज्जत त्या लेहमध्ये मिळाली. त्यांनी मला एअरपोर्टपर्यंत घेऊन गेले, एअरपोर्टपर्यंत मला सोडले. जाताना सिस्टर गळ्यात पडून रडल्या त्या आणि मला लिटरली वाटलं की मी माहेर सोडून चालले सासरी. एवढी मी रडली त्या हॉस्पिटलमध्ये. म्हणजे सर, त्यांनी किती सेवा केली असेल तर इमॅजिन तुम्ही करू शकता. आणि मला खरंच वाटते की माझं आता जे आपलं हॉस्पिटल आहे, सरांनी बोलले की खूप तक्रार येतात, it's true sir, पण मला खरंच छान वाटते की तुम्ही आल्यापासून काही तक्रार नाही आहे. आणि जे प्रायव्हेटमध्ये आज काय चाललं आहे तुम्हाला माहीत आहे. तर माझी मनापासून अशी इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये सरकारी हॉस्पिटल आणि सरकारी स्कूलची रिस्पेक्ट वाढली पाहिजे. आम्ही सरकारी शाळेत शिकून आलेले लोक आहोत आणि जे जे सरकारी शाळेत शिकले आहेत ना, तेच आज मोठ्या पदाधिकारी आहेत. तुम्ही नोटीस करा एकदा. नाही कुठं गेलं सरकार? सरकार सरकार एवढी वाईट सरकार नाही. सरकार केलं, आपणच वाईट केलेलं आहे. माझं बस झालं तर माझ्या मुलांना आता ह्याला मी सरकारी कॉलेजमध्ये घातला, शिका म्हटलं, तिथे त्याला स्कॉलरशिप आहे. कारण ते नॉलेज जे आहे ना, ते कुठेच भेटणार नाही. तर बस, जास्त मी काही बोलत नाही आहे, पण thank you very much.
छान.